ओमकार शेठ पडाव कडाव कडाव मानकिवली. बैला नाव कधी? ओमकार शेठ पवार यांचा तुफान पळण्यासाठी सज्ज.
या ठिकाणी मुंबई पोलीस स्वप्नील लवटे आपलं सुद्धा सहर्षाचं स्वागत आहे. सुटली बिंजोरच्या ठिकाणी आजच्या मैदानातील बिंजोरची चौथी शर्यत आणि परत एकदा लढत चालवली. कोण होतं बिंजोरचा मानकरी? बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा दोघांचा कस पण आला. खाली आठ पायवरती दोन हात कसे चालू आहेत. कोण होतोय विजयी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व
आत्ता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर.
तर बघा कृपया आमच्या बिंदूला जोर द्या. गावदेव प्रसन्न. ओ हलगेवाले, आपण तो डूब सोडल्यानंतर खाली जावा. तुम्ही बैला दबकता तुमच्या हलगेला.
या ठिकाणी
जाऊ द्या हल- हलगेवाले, तुम्ही खाली जावा हलगेवाले.
बिंजोरच्या ठिकाणी प्रेक्षणीय शर्यत जमलेली आहे. जय भवानी प्रसन्न सोन्या ग्रुप धरणा कॅम्प अभिषेक कारंडे वाघुली यांचा सोन्या आणि विरुद्ध गाडी आहे स्वामी समर्थ प्रसन्न गौरव गावडे बोरवली यांचा मुंगळा. या ठिकाणी बिंजोरची शर्यत आहे. परदेशी आपण या ठिकाणी खाली जायचं आहे.
बघा आमच्याकडे एखादा बिंदू नाव आहे गावदेव प्रसन्न यश दीपक मालुसरे लोणिवली फक्त बैलूर उजवी. दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम स्वतःची बैल पाहिजेत. यांना मधला जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
या ठिकाणी रोहन सेठ जांभळे बायावर गुणवरेकर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. ज्या शर्ती या ठिकाणी ठरलेल्या आहेत त्या ठिकाणी खाली पायथ्यावर चाललेले आहेत. जे या ठिकाणी.